नमस्कार, आसूस किचन मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण ढाबा स्टाईल चिकन भुना मसाला बनवणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने घरच्याच साहित्यात आणि घरच्याच मसाल्यात, तेही ग्रेव्ही न बनवता, कुठल्याही प्रकारचं वाटण न करता आणि जास्त भांडे न भरता अगदी बॅचलर देखील सहजच बनवू शकतील. आणि पहिल्या वेळेस जरी बनवत असाल तरी अगदी परफेक्ट बनेल एवढी गॅरंटी मी देते. अगदी ढाब्यावर मिळतं तसंच सॉफ्ट, ज्यूसी, टेस्टी आणि तेवढंच झणझणीत देखील. चला तर मग वेळ न घालवता रेसिपी सुरू करूया. त्याआधी रेसिपी आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्किप नका करू. काही खास टिप देखील सांगितल्यात. चला तर मग आधी आपण साहित्य बघून घेऊ. इथं मोठ्या साईजचा एक कांदा लांब कट केलेला आहे, एक मीडियम साईजचा कांदा बारीक कट केलेला आहे, 2 हिरवी मिरची त्याला देखील लांब कट केले आहेत, एक मीडियम साईजचा टोमॅटो त्याला देखील बारीक कट केलाय, 9 ते 10 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आल्याचा तुकडा, 2 चमचे लाल तिखट, 2 चमचे धना पावडर, 1 चमची हळद, 1 चमचे गरम मसाला, स्वादानुसार मीठ, 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर रंग छान येण्यासाठी आणि 1 चमचा एवढं जिरे घेतलेलं आहे. आता आपण चिकन बघून घेऊया. 1.25 किलो एवढं चिकन घेतलंय. ग्रामच्या प्रमाणे जर म्हटलं तर 750 किंवा 800 ग्रॅम एवढं ते चिकन आहे. त्याला छान स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेतलंय. जे काही घाण असेल ते काढून घेतलेली आहे. त्यानंतर आता गॅसवरती कढई ठेवून त्यात तेल घालायचं आहे. तेल थोडं आपल्याला आधी जास्तच घालायचं आहे, नंतर आपण हवं तेवढं काढून घ्यायचंय. तेल छान गरम होऊ द्यायचंय. तेल गरम झाल्यानंतर आपण जे स्लाइस मध्ये कट केलेले कांदे होते ते त्यात घालायचे. कांद्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या चिकनच्या क्वांटिटीनुसार कमी जास्त करू शकता. कंटिन्युअसली मिक्स करत त्याला छान कांदे तळून घ्यायचे. आपण जसं बिर्याणीला ब्रिस्ता तयार करतो किंवा कांदे तळून घेतो तशाच पद्धतीने आपल्याला ब्रिस्ता तयार करायचा आहे. गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत तळायचे, जास्त काळे करायचे नाहीत, नाहीतर आपली ग्रेव्ही कडवट लागू शकते. पद्धतीने जर आपण कांदे तळून घेतले तर ग्रेव्ही करायची काही गरज पडत नाही. अगदी ढाबावरती जसं मिळतं तशा पद्धतीचं ग्रेव्ही न बनवता आपलं चिकन तयार होतं. तळलेले कांदे आपण साईडला काढून घेऊया. बाकीचं तेल मी काढून घेतलंय, हवं तेवढंच तेल कढईत राहू दिलेलं आहे. त्यात 2 चमचा एवढं मी बटर घातलंय. खडे मसाल्यांमध्ये मी घेतलंय 3 लवंग, 3 काळी मिरी, 3 इलायची, 1 दालचिनीचा तुकडा, 1 चमचा जिरे आणि 1 तेजपत्ता. त्याला देखील छान तेलात भाजून घ्यायचंय. नंतर कट केलेली हिरवी मिरची त्यात घालायची आणि कट केलेला बारीक कांदा. सर्व साहित्य छान टाकून फ्राय करून घ्यायचंय. छान 2 ते 3 मिनिटं भाजायचंय आपल्याला कांदा. हलका गुलाबी रंग येईल किंवा थोडा कांदा मऊ होईल तोपर्यंत भाजायचंय. बघू शकतात आपला कांदा छान हलका गुलाबी रंग आलेला आहे आणि छान मऊ देखील पडलेला आहे. आता आपण त्यात आलं लसणाची पेस्ट टाकूया. आलं लसणाची पेस्ट करताना त्यात एक हिरवी मिरची किंवा थोडं कोथिंबीर घातली तर अगदी छान टेस्ट येते त्या चिकनला. त्याला देखील छान 2 ते 3 मिनिटं भाजून घ्यायचंय, अद्रकचा आणि लसणाचा कच्चापणा जाईपर्यंत.
2 ते 3 मिनिटं भाजून झालेलं आहे. त्यात आपण आता चिकन टाकूया. आपण चिकनला कुठल्याही प्रकारचं मॅरिनेट वगैरे केलेलं नाही, फक्त स्वच्छ धुतलेलं चिकन त्यात टाकून घेऊया. त्याला देखील छान आपण कांद्यामध्ये मिक्स करून 2 ते 3 मिनिटं परतून घ्यायचंय. अशा पद्धतीने छान तेलामध्येच आपल्याला चिकन आधी शिजवायचं आहे, थोडाही पाण्याचा वापर न करायचा आहे. म्हणजे आपल्याला त्याला 2 ते 3 मिनिटं मिक्स करून वाफू द्यायचंय झाकण झाकून. 2 ते 3 मिनिटांनंतर बघू शकता थोडं थोडं पाणी स्वतःचं चिकनचं सुटलेलं आहे आणि हलका पांढरा देखील झालेला आहे. त्यात आता आपण मीठ घालून घेऊया चवीनुसार. मीठ घालून छान मिक्स करायचंय. अजून थोडं हलका पांढरा रंग येईल तोपर्यंत किंवा 30 ते 40% चिकन शिजेल तोपर्यंत आपल्याला पुन्हा शिजवायचंय झाकण झाकून. आता बघू शकतात किती मीठ घातल्यानंतर आपल्या चिकनला किती छान पाणी सुटलेलं आहे. आपण अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही. चिकनचंच मीठ घातल्यानंतर स्वतःचं अंगाचं पाणी सुटतं. त्यात कट केलेला टोमॅटो आता घालून घ्यायचा आहे. टोमॅटो घालून देखील छान मिक्स करायचं आहे. आता त्यात आपण सर्व सुके मसाले घालून घेऊया. त्यात मी घेते हळद, धना पावडर, गरम मसाला, लाल मिरची पावडर, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर, रंग छान येण्यासाठी भाजीला. सर्व मसाले टाकून छान मिक्स करायचंय. 2 ते 3 मिनिटं परतून घ्यायचंय भाजीला. चिकन करताना आपण कुठल्याही प्रकारचे बाजारातले मसाले वापर केलेला नाहीये. जो आपला घरात गरम मसाला असतो अगदी तोच घातलेला आहे. मसाले घालून छान 2 ते 3 वेळा परतवून घ्यायचंय, म्हणजे पूर्ण चिकनला छान मसाले लागून जातील. आता त्याला पुन्हा झाकण झाकून 2 ते 3 मिनिटं शिजवायचंय. 2 ते 3 मिनिटांनंतर झाकण खोलून बघतोय तर आपल्या चिकनला छान असं तेल आलेलं आहे किंवा तरी सुटलेली आहे आणि रंग तो सुरेख दिसतोय. 2 ते 3 वेळा पुन्हा परतवून घेतलेलं आहे. त्यात आपण 1 चमचा एवढा चिकन मसाला घालूया. जास्त मसाले घालायची गरज नाही, फक्त 1 चमचा चिकन मसाला किंवा किचन किंग मसाला असेल तो घालायचा आहे. 3 ते 4 पानं पुदिनाची घातलेली आहेत आणि तळलेला जो आपण कांदा होता तो त्यात घालायचा आहे, म्हणजे की ब्रिस्ता त्यात आता घालायचा आहे. पण छान 50 ते 60% शिजून गेले असेल त्यानंतरच आपल्याला त्यात कांदा घालायचा आहे, म्हणजे की ब्रिस्ता. ब्रिस्ता ह्या स्टेजला घालायचा आहे, म्हणजे आपली ग्रेव्हीला छान थिकनेस येते, वाटण न करता छान ग्रेव्ही देखील आपली तयार होऊन जाते. जास्त सुकं देखील नाहीये आणि जास्त पातळ देखील नाही राहणार आहे. अगदी रेस्टॉरंट किंवा ढाब्यावरती मिळते त्याच पद्धतीची आपली थिकनेस अशी ग्रेव्ही राहणार आहे.
आता आपण चिकन शिजवताना एकही थेंब आपण पाणी घातलेलं नव्हतं, पण आता ह्या स्टेजला आपण पाणी गरम करून घालायचंय. मला जेवढं ग्रेव्ही घट्ट किंवा पातळ हवी असेल त्यानुसार तुम्ही पाणी गरम करून त्यात घालायचंय. पाणी घालताना गरम करूनच घाला, एक लक्षात ठेवा, हे थंड पाणी अजिबात घालू नका. मी तुम्हाला त्यासाठी पुढे एक टिप सांगते की चिकन रबरासारखं नको व्हायला, त्यासाठी पुढे गेल्यावर टिप सांगतेच आहे. तर आता आपण त्यात बारीक कट केलेला कोथिंबीर घातलेला आहे आणि 1 चमचा एवढी कस्तुरी मेथी त्यात घालते, ती देखील हाताने छान क्रश करून त्यात टाकायची. कस्तुरी मेथी प्रत्येक रेस्टॉरंट, ढाबा किंवा हॉटेलमध्ये असो, प्रत्येक भाजीत कस्तुरी मेथी वापरली जाते, म्हणून त्यामुळे त्या भाजींना छान टेस्ट असते किंवा एक वेगळा स्वाद असतो. तर त्यासाठी तुमच्याकडे जर असेल अवेलेबल घरात तर नक्की टाका. इथं तुम्हाला मी एक खास टिप सांगते, जेणे की आपलं चिकन रबरासारखं होणार नाही, खाताना अगदी सॉफ्ट आणि ज्युसी राहील. ते काय करायचं आहे ना, जेव्हाही तुम्ही चिकन बनवणार, कुठल्याही प्रकारचं चिकन बनवा, तेव्हा आपण चिकन जर आपलं अर्धवट शिजून गेलेलं असेल, ते आधीच शिजून गेलेलं असतं आणि ते गरम असतं आणि त्यात जर आपण गार पाणी घातलं तर ते चिकन रबरासारखं होतं, खायला पटकन तुटत नाही किंवा तोंडात देखील लवकर चावलं जात नाही, असं पुन्हा पुन्हा तोंडात बाहेरच येत असतं जिभेवरती. तर त्यासाठी नक्कीच गरम पाणी करून घाला, म्हणजे तुमचं चिकन अगदी सॉफ्ट आणि ज्युसी होईल आणि पटकन चावायला सहजच चावलं जाईल. इथं मी 2 चमचे एवढं फ्रेश क्रीम घातलेलं आहे. तुमच्याकडे जर फ्रेश क्रीम नसेल तर मिल्क पावडरमध्ये दूध घालून किंवा पाणी घालून मिक्स करून टाकलं तरी देखील चालेल, त्याच्याने अप्रतिम असा स्वाद येतो आपल्या भाजीला. फ्रेश क्रीम किंवा मिल्क पावडर घातल्याने आपल्या भाजीला कुठल्याही प्रकारचं वाटण न करता देखील सुद्धा ढाबा रेस्टॉरंटमध्ये जसं आपल्याला ग्रेव्ही मिळते किंवा जसं टेस्ट भेटते सेम त्या पद्धतीची आपण घरीच ग्रेव्ही आणि तशा टेस्टमध्ये आपण भाजी तयार करू शकतो. तर मी आता भाजी आपली तयार झालेली आहे, तिला एका बाउलमध्ये मी सर्व करून घेते. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये कळवा. आपला रेडी आहे ढाबा स्टाईल चिकन भुना मसाला, कुठल्याही प्रकारचं वाटण न करता अगदी सॉफ्ट, ज्युसी, टेस्टी आणि तेवढंच झणझणीत देखील. एकदा नक्की ट्राय करा. रेसिपी कशी झाली मला नक्की कमेंटमध्ये कळवा. अशा छान पारंपरिक आणि घरगुती आणि टेस्टी रेसिपी बघण्यासाठी Ashus Kitchen Marathiला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका नव्या रेसिपी सोबत. Okay, bye.